इश्यू आहे. आज आपण दुर्दैव म्हणावं लागेल की मोस्ट सफर्ड बँक कुठली असेल रिक्रुटमेंटच्या बाबतीत तरी आपली बँक ऑफ महाराष्ट्र आहे. बघून अत्यंत आपल्याला वाईट वाटतं की एकदम हालाकीच्या परिसरी पूर्ण म- मनापासून सेवा देत आहेत. आज कुठेतरी लोकांपर्यंत आपल्याला हे आंदोलन नेण्याची आवश्यकता आहे. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज फेडरेशनने रिक्रुटमेंटसाठी कॉल दिलेलाच आहे. त्याच्या अगेन्स्ट आपण संपाचा पुकार हा पूर्ण देशभरात आपण चोवीस आणि पंचवीसला संप करत आहोत. कारण जोपर्यंत रिक्रुटमेंट होत नाही तोपर्यंत आपण आपली सर्व्हिस, आपल्या लोकांना देणाऱ्या सेवा या आपण सुधारू शकत नाही. लोकांना जर आपल्याला चांगली सेवा द्यायची असेल तर रिक्रुटमेंट खूप गरजेची आहे. ही जाणीव आपण लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण फक्त स्ट्राईकच्या दिवशी किंवा ॲजिटेशनल ॲक्टिव्हिटीजच्या दिवशी हे काम न करता इथं करून देणं आवश्यकता आहे. मागे जसं मी म्हटलं की लोकांना जाणीव करून देणं म्हणजे असं काय फार मोठं कार्य नाही. आपण ती सुरुवात आपल्या घरापासूनच केली पाहिजे. आपल्या घरातले आपले आई वडील, भाऊ बहीण, मित्र परिवार असतील, ह्यांना आपण समजावून सांगत नाही की आपण रिक्रुटमेंटसाठी का भांडतोय, का गरज आहे रिक्रुटमेंटची. A I B A right path, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये रिक्रुटमेंट झालीच पाहिजे. पीटीएस ला रेग्युलर केलंच पाहिजे. पीटीएस ला रेग्युलर केलंच पाहिजे. सबस्टाफ भरती झालीच पाहिजे. आमगार भरती झालीच पाहिजे. क्लर्क भरती झालीच पाहिजे. अरे आवाज दो, अरे आवाज दो. हम सब, हम सब.
कामगार एकजुटीचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, हमारी ताकद, हमारी ताकद. पीटीएस भरती झालीच पाहिजे. पीटीएस भरती झालीच पाहिजे. शिपाई भरती झालीच पाहिजे. शिपाई भरती झालीच पाहिजे. लिपिक भरती झालीच पाहिजे. लिपिक भरती झालीच पाहिजे. जोर जुल्म की टक्कर में, अरे जोर जुल्म की टक्कर में. नोकर भरती झालीच पाहिजे.
ए मैनेजमेंट होश में आओ, ए मैनेजमेंट होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो. बात तो तुमको करनी होगी, बात तो तुमको करनी होगी.
गेली दोन वर्ष बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नोकर भरती या विषयासाठी आमची bank of Maharashtra employees federation सतत लढा देते आहे. या वर्षीचं आंदोलन हे आत्ता आमचं सहा मार्चला सुरू झालं. पहिल्या दिवशी डेमॉन्स्ट्रेशन प्रत्येक झोनल ऑफिसला झाली. त्याच्यानंतर बारा मार्चला आपण एक दिवसात धरणा अरेंज केला. सतरा मार्चच्या दिवशी हेड ऑफिसच्या समोर भारतभरातले पाचशे लोक उपस्थित होते. त्यांनी याच मागण्यासाठी तिथे आंदोलन केलं आणि गेले दोन दिवस लेबर कमिशनर समोर जे कन्सिलिएशन चालू होतं ते काल संध्याकाळी फेल झाल्यानंतर आपल्याला संपाचा कटू निर्णय घ्यावा लागलेला आहे. नोकर भरती ह्या एकाच विषयासाठी प्रामुख्याने हा संप होतो आहे. नोकर भरतीच्या अनुषंगिक इतर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. ग्राहक सेवेचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे, सिक्युरिटी ज्या ज्या नॉर्म्स पाळल्या जात नाहीत बँकेत त्याचाही त्यातून प्रश्न येतो आहे. कित्येक गोष्टी प्रोसिजर लॅप्सेस आमच्या बँकेत होत आहेत जे केवळ नोकर भरती किंवा नोकर कमी असल्यामुळे होत आहेत आणि याची आम्हाला जाणीव आहे. यातून अनेक लोकांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. या सगळ्याचा निषेध करावा. तसंच बळजबरीने आमच्या युनियन्सची ऑफिसेस मॅनेजमेंटने ताब्यात घेतलेली आहेत. कित्येक ठिकाणी जाहिरात देऊन सुद्धा त्याची पूर्ण जाहीर जाहिरातीची कार्यवाही झाल्यानंतर सुद्धा नोकर भरती केली जात नाहीये. सफाई कर्मचाऱ्यांचं चारशे पन्नास लोकांची जाहिरात बँकेने दिली, त्यांची परीक्षा घेतली, त्याच्यासाठी परि पैसेही गोळा केले, की त्यांची भरती करायला बँक आता चार गेल्या वर्षी टाळाटाळ करते आहे. त्यासाठी आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये पण गेलेले आहोत की मुंबई हायकोर्टाचा निर्णय आम्हाला अपेक्षित आहे आणि आमच्या बाजूने तो लागेल याची आम्हाला खात्री आहे. आणि अशा परिस्थितीत नोकर भरती आणि इंटरनल मॅनेजमेंटची जोर जबरदस्ती याच्या विरुद्ध हा संप आहे. अशाच प्रकारचा संप चोवीस आणि पंचवीसला भारतभरामध्ये सगळे बँक कर्मचारी मिळून अरेंज करणार आहेत आणि त्यामध्ये पण याच प्रमुख मागण्या आहेत. या.
कामगार एकजुटीचा.